Vikrant Patil बोलतायत, थेट जाऊयात.
नव्याने होणारा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने 20 किलोमीटर रेडियसमध्ये एक सुसज्ज शहर असलं पाहिजे, जेणेकरून या संपूर्ण भागाचा एक चांगला विकास होऊ शकेल, ही भूमिका आहे. पण या सगळ्या विषयामध्ये 13-13, 14-14 वर्ष हा प्रकल्प रखडवण्याचं काम सिडकोच्या नकारात्मक मानसिकतेमुळे झालं. आम्ही अधिवेशनात विषय मांडला, मागच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या विषयाचा फॉलोअप घेतला आणि त्यानंतर झोपेचं सोंग घेतलेली सिडकोचे अधिकारी जागे झाले आणि त्या ठिकाणी कामाला कुठेतरी आता गती आली. म्हणजे यामध्ये अडचणी काय होत्या, तर हे सगळे सर्वे इतक्या मोठ्या क्षेत्राचे जवळजवळ 3500 हेक्टर जागेवर हा प्रोजेक्ट आहे, तिथले सगळे सर्वे ड्रोननी केलेत, फिजिकल सर्वे नाही. मग एका शेतकऱ्याच्या हद्दीत दुसऱ्या शेतकऱ्याच्या हद्दीत सरकले आहेत. त्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या मूळ बांधकामावरती त्या ठिकाणी EWS, त्या ठिकाणी अम्युनिटी स्पेसेसचे आरक्षण टाकले आहेत. एका शेतकऱ्याच्या बांधकामावरती दुसऱ्या शेतकऱ्याचा फायनल प्लॉट अलॉट करण्याचं काम केलंय. इतक्या अडचणी करून ठेवल्या आहेत की हा प्रकल्प सुटण्याच्या मध्ये अनेक त्रुटी तयार झाल्या. मग आम्ही हे विषय समजावून सांगितले आणि त्यातून त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पटलं की ह्या त्रुटी दूर कराव्या लागतील आणि मग या विषयामध्ये थोडीशी गती सिडकोनी घेतली आणि आता नांदगाव आणि देवतगावामध्ये फिजिकल सर्वेला.